नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. लहान बाळांना गॅसेस होणं हे सर्रासपणे दिसून येतं. लहान बाळाला त्रास होण्याचं आणि बाळ रडण्याचं गॅसेस हे सगळ्यात मोठं कारण आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाळाच्या पोटामध्ये गॅस साठू नये म्हणून व्यायाम आणि मसाज कशा पद्धतीने करावे किंवा जर गॅसेस झाले तर काय विशेष काळजी घेऊन हे मसाज आणि व्यायाम करण्याची गरज आहे जेणेकरून त्रास लवकर कमी होईल याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही आणि आपल्या बाळाचा त्रास लवकरात लवकर कमी होण्यास मदत होईल. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयोगी माहितीचे व्हिडिओज पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाळाच्या पोटामध्ये गॅसेस साठू नये किंवा जर गॅस साठल्यामुळे बाळाला पोटदुखी, पोट कडक होणं, अस्वस्थता, मळमळ असे त्रास होत असतील तर अशा वेळी पोटाचा मसाज आणि व्यायाम केल्याचा खूप फायदा दिसून येतो. नियमितपणे व्यायाम आणि मसाजमुळे बाळाच्या पोटामध्ये गॅस साठत नाहीत. बऱ्याच वेळा प्रश्न विचारात येतो की हे उपाय नियमितपणे करायचे की जेव्हा त्रास होईल त्यावेळी करावे. बाळाला त्रास होऊ नये यासाठी काळजी घेणं गरजेचं असतं. त्यामुळे नियमितपणे दिवसातून एक वेळा जर हे उपाय आपण करत असाल तर बाळाला गॅसेसचा त्रास होणार नाही. मसाज आणि व्यायाम करत असताना काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. बाळाला मसाज किंवा व्यायाम करत असताना कोणत्याही प्रकारचा अतिरिक्त दाब, इजा बाळाच्या शरीरावरती येणार नाही आणि बाळाला त्यामुळे त्रास होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. हे उपाय फायदेशीर आहे, त्यामुळे त्याचा अतिरेकही होता कामा नये. मसाज आणि व्यायाम शक्यतो बाळाला आंघोळीच्या नेण्याच्या अगोदर कोवळ्या सूर्यप्रकाशात शेकवत असताना आणि बाळाचा पूर्ण शरीराचा मसाज चालू असतानाच बाळाच्या पोटाचाही मसाज करून घेणं सोयीस्कर आहे. बाळाला दिवसभर यामुळे आराम होऊन पोटामधील गॅसेस वाढत नाहीत आणि पुढील त्रास होत नाही. बाळाला गॅस कमी करण्यासाठी मसाज देत असताना हिंग आणि तूप एकत्र करून किंवा चार ते पाच चमचे कोमट पाणी आणि पाव चमचा हिंग एकत्र करून त्याने मसाज देऊ शकता. त्याऐवजी तुम्ही मोहरीचं तेल किंवा कोमट केलेलं खोबरेल तेलही वापरू शकता. बाळाच्या पोटाचा मसाज कोरड्या हाताने न करता हातावरती यापैकी एखादं वंगण असणं गरजेचं आहे. बाळाला त्रास नसताना शरीराची मालिशसाठी आपण जे तेल वापरतो त्याच तेल हातावरती घेऊन हे मसाज केले तरीही चालतात, किंवा जर शक्य असेल तर हिंग, तूप किंवा हिंग आणि कोमट पाणी घेऊन केला तर अतिउत्तम. बाळाच्या पोटात गॅस साठू नये किंवा गॅस साठले असतील तर ते बाहेर पडण्यासाठी मसाजच्या स्टेप आता आपण पाहूया. हँड ऑन अ क्लॉक. बाळाचा नियमितपणे आंघोळीच्या पूर्वी किंवा पोटामध्ये गॅस साठले असतील अशा वेळी हळूवार हाताने घड्याळाच्या काट्याच्या दिशेने म्हणजे क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये गोलाकार मसाज दिल्याने गॅसेस लवकर बाहेर पडायला आणि पोट कडक न होणं, पोटदुखी, अस्वस्थता हे त्रास कमी होण्यासाठी मदत होते. बाळाला सहन होईल, जास्त दाब येणार नाही, बाळाला कोणतीही इजा होणार नाही अशा पद्धतीने दोन ते तीन मिनिट हा मसाज दिल्याने फायदा दिसून येतो.
बाळाच्या पोटावरती हलक्या हाताने एकसारखे वरून खालीपर्यंत हलका दाब देत मसाज द्या. यामुळेही पोटातील गॅसेस लवकर बाहेर पडण्यासाठी मदत होते. हे सगळे मसाज एकाच वेळी बाळाला टप्प्याटप्प्याने दिले तर त्रास लवकर कमी होण्यास आणि गॅसेस बाहेर पडण्यास मदत होते. बाळाच्या पोटावरती दोन्ही हाताने सारख्या प्रमाणात अंगठ्याच्या साहाय्याने हलका दाब देऊन मसाज द्या. या मसाजमुळे गॅसेस बाहेर पडायला आणि बाळाला लवकर आराम मिळायला मदत होते. या पद्धतीच्या मसाजमध्ये तीन स्टेप आहेत. बाळाच्या पोटाच्या मधोमध आय या इंग्रजी अक्षराप्रमाणे पोटावरती हलका दाब बसेल अशा पद्धतीने मसाज द्या. त्यानंतर एल अक्षराप्रमाणे बेंबीच्या भोवतीपासून मसाज द्या. त्यानंतर बाळाच्या बेंबीभोवती यू अक्षराप्रमाणे मसाज द्या. यामुळे पोटातील गॅसेस कमी होण्यासाठी, पोटावरती आलेली सूज आणि पोटदुखी, पोट कडक होणं कमी होण्यासाठी आणि गॅसेस लवकर बाहेर पडण्यासाठी मदत होते. या मसाजलाच I love you massage असेही म्हटलं जातं. बाळाच्या पोटावरती बोटांच्या मदतीने हलक्या हाताकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे मसाज द्या. बोटाने हलके पोटाला थोपटू शकतो, त्यामुळे पोटाला आराम मिळायला खूप मदत होते. टॅपिंग करत असताना बोटाने हलका दाब देऊन पोटावरती मसाज देऊ शकता. जेव्हा बाळाला गॅसेसमुळे जास्त त्रास होत असतो तेव्हा हातावरती तेल किंवा हिंगाचं द्रावण घेऊन मसाज दिला तर खूप लवकर आराम मिळायला आणि गॅसेस लवकर बाहेर पडायला मदत होते. बाळाला गॅसेसचा त्रास होऊ नये किंवा त्रास झाल्यास गॅस बाहेर पडण्यासाठी व्यायाम. या व्यायामाला सायकलिंग असं म्हटलं जातं. बाळाला हा व्यायाम खूप आवडतो. बाळाच्या दोन्ही पायांना पकडून सायकल चालवल्याप्रमाणे पोटावरती हळूवार दाब पडेल आणि बाळाला कोणतीही इजा होणार नाही अशा पद्धतीने व्यायाम करून घ्या. त्यामुळे पोटात गॅस साठणार नाहीत आणि जर गॅसेस साठले असतील तर ते सहज बाहेर पडण्यासाठी मदत होते. दररोज सकाळी आणि जर आवश्यकता असेल तर संध्याकाळी बाळ झोपण्यापूर्वी हे व्यायाम करून घेऊ शकता. बाळाला स्तनपान दिल्यानंतर ढेकर काढून अर्ध्या तासानंतरच कोणताही व्यायाम किंवा मसाज बाळाला द्या. बाळाचे दोन्ही पाय गुडघ्यामध्ये हलक्या हाताने फोल्ड करून पोटावरती हलका दाब बसेल असे पाय वर पोटावरती हलका दाब पडल्यामुळे पोटातील गॅसेस बाहेर पडतात. हा व्यायाम करत असताना बाळाच्या गुडघ्यांना, पायांना किंवा पोटावरती दाब पडणार नाही आणि इजा होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं असतं. बाळाचे दोन्ही पाय पकडून हलक्या हाताने पोटावरती दाब पडेल अशा पद्धतीने वरती उचला. दोन्ही पाय वरती उचलल्यामुळे आणि पोटावरती थोडासा दाब पडल्यामुळे पोटात साठलेला गॅस लवकर बाहेर पडण्यास मदत होते. हा व्यायाम करत असतानाही बाळाच्या पायांना किंवा बोटांना अतिरिक्त दाब पडून इजा होणार नाही, बाळाला त्रास होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यासोबतच बाळाने स्तनपान घेतल्यानंतर अर्ध्या तासानंतर आणि ढेकर काढूनच हे सगळे व्यायाम बाळाकडून करून घेऊ शकता.
बाळ दीड महिन्याचं पूर्ण झाल्यानंतर नियमितपणे एक ते दोन मिनिटासाठी दिवसातून दोन ते तीन वेळा पोटावरती झोपवा. यालाच आपण टमी टाईम देणं असं म्हणतो. बाळाच्या पोटातील गॅसेस बाहेर पडण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी, बाळाला मसल्सला ताकद मिळण्यासाठी या गोष्टीचा खूप फायदा होतो. बाळाची जशी जशी हालचाल वाढते, बाळ पालथं पडतं, रांगणं, बसणं, उठणं चालू करतं, त्यावेळी या वेगळ्या व्यायामांची आवश्यकता नसते. परंतु जोपर्यंत बाळ पालथा पडत नाही तोपर्यंत नियमितपणे बाळाला टमी टाईम देणं गरजेचं असतं. म्हणजे बाळाला गॅसेसचे त्रास होणार नाहीत. बाळाला टमी टाईम देत असताना पालकांनी स्वतः बाळासोबत असणं गरजेचं आहे. सुरुवातीला जर आवश्यकता असेल तर बाळाच्या मानेला आधार देण्याची गरज असते. त्यासोबतच बाळाचं नाक कोंदणार नाही किंवा मानेला झटका बसणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. बाळाच्या पोटातील गॅस बाहेर पडण्यासाठी बाळाला अशा पद्धतीने व्यवस्थित आधार देऊन आणि घट्ट पकड ठेवून घेऊ शकता. यामुळेही पोटावरती दाब पडतो आणि गॅसेस बाहेर पडण्यास मदत होते. बाळाला स्तनपान दिल्यानंतर व्यवस्थित ढेकर काढून मसाज आणि व्यायाम बाळाकडून करून घेऊ शकता. हे व्यायाम करत असताना त्यापूर्वी मसाज केला तर अधिकच फायदा होतो. बाळाच्या पोटामध्ये जास्त प्रमाणात गॅस साठले असतील तर गॅस बाहेर पडण्यासाठी बाळाला एका कुशीवरती झोपवू शकता. त्यामुळे पोटातील गॅस बाहेर पडण्यासाठी मदत होते. बाळाला प्रत्येक वेळी स्तनपान दिल्यानंतर पूर्ण शरीराला हलक्या हाताने आणि खांद्याचा आधार देऊन उभे घेऊ शकता. प्रत्येक वेळी स्तनपानानंतर ढेकर काढणं गरजेचंच आहे. त्यामुळे बाळाला उलटीचा त्रास होत नाही. त्यासोबतच पोटातील साठलेली हवा बाहेर पडण्यास मदत होते आणि पोटामध्ये गॅस साठत नाहीत. स्तनपान घेत असताना बाळ दुधासोबत भरपूर हवा पोटामध्ये घेतं, ती अशा पद्धतीने बाहेर पडायला आणि पुढील गॅसमुळे होणारे त्रास वाचायला मदत होते. या व्हिडिओमध्ये पाहिलेले मसाज आणि व्यायाम नियमितपणे बाळासाठी केले तर पोटामध्ये गॅस साठणार नाहीत आणि जर गॅसेस साठले असतील तर ते बाहेर पडायला मदत होते, जेणेकरून बाळाला त्यामुळे होणारे जास्तीचे कोणतेही त्रास होणार नाहीत. हे मसाज आणि व्यायाम करत असताना बाळाला कोणतीही इजा होणार नाही याची काळजी घेणं गरजेचंच असतं. यासोबतच बाळाच्या पोटामध्ये गॅसेस साठले असतील तर त्यासाठी प्रभावी सात उपाय आपण पाहणार आहोत. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. परत भेटूया नवीन आणि उपयुक्त माहितीसाठी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.